बबनदादा चव्हाण लासुर्णे यांचा रुस्तम हिंद केसरी, हिंद केसरी किताबाचा मानकरी असलेला रोमन आणि त्याच्यासोबत भैरवनाथ प्रसन्न श्री सचिन अप्पा पाटील देगाव, शंकर ग्रुप देगाव, ब्लॅक टायगर शंकर 5007 हा पैरा परवा होणाऱ्या हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये असणार आहे मित्रांनो. कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर, शेवाळे आबांचा हिंदकेसरी बावऱ्या आणि त्याच्यासोबत उमेश शेठ भाडळे, सुमित शेठ भाडळे आणि उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू हा पैरा हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. स्वरा विजय मदने नातेपुते फलटण, पैलवान अप्पासो काळेबाग यांचा हिंदकेसरी सरदार आणि त्याच्यासोबत स्वरा बुधावले आवारवाडी, पैलवान पावरकाका बुधावले आवारवाडीकरांचा माणिक 4x4 हा पैरा पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये असू शकतो मित्रांनो. सिद्धिविनायक ग्रुप उरुळी, जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन 2211 आणि त्याच्यासोबत उमेश शेठ हरपळे फुरसुंगी, अधिक पैलवान कळंबी, अमित शेठ भाडळे, सुमित शेठ भाडळे वाघोलीकरांचा हिंदकेसरी सरपंच हा पैरा पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, कारण की ही जोडी जेव्हा जेव्हा पळते तेव्हा तेव्हा गुलालात राहते मित्रांनो. दिनेश गावंड उरेनबोरी, हॉटेल सत्कार बार सुरूर आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा मोठ्या मैदानात प्रत्येक मैदानात गुलालात असणारा असा हा हिंदकेसरी सुंदर आणि त्याच्यासोबत समीर भैया इस्लामपूर, राहुल साळुंखे इंजिनियर यांचा माणिकराव हा पैरा 100% असण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण की या गाडीला तुफान स्पीड लागते मित्रांनो. स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत MM ग्रुप पेठ, कुमारी वैष्णवी मोहन मदने पेठ यांचा छोटा राजा हा पैरा पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये असण्याची शक्यता आहे मित्रांनो. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचं पब्लिकचं ओरिजिनल भिताड, मुंबईचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि त्याच्यासोबत सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा, माळशिरस मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेली जोडी परवा होणाऱ्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये हा पैरा असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत, अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा सप्त हिंदकेसरी बकासूर, गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी ठरलेला, बकासूर आणि त्याच्यासोबत संभाजीनगर एक्सप्रेस, सध्या फुल फॉर्ममध्ये असणारा संभाजीनगरचा लखन, पब्लिक किंग लखन हा पैरा पेडगाव मैदानामध्ये असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. सर्वांना मनापासून आतुरता लागलेली आहे तो म्हणजे राजधानी एक्सप्रेस सातारा म्हणून ज्याची ओळख आहे असा बलमाचा पैरा कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी झालेल्या पळशी स्टेशन मैदानामध्ये संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाभाई आणि बलमा ही गाडी पाहिली. त्या गाडीला तुफान स्पीड लागलं होतं मित्रांनो आणि ह्या पैरा आपल्याला पेडगाव मैदानामध्ये दिसण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आणि बलमा यावर्षी एक नंबर करून ट्रिपल हिंद केसरी, पेडगाव मैदानाचा ट्रिपल हिंद केसरी किताबाचा मान पटकवणार का, सगळ्यांना आतुरता लागलेली आहे मित्रांनो. धन्यवाद. साहिल हेमंत शेठ फुलोरे, द्वारली कल्याणगाव यांचा महान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला हरण्या आणि त्याच्यासोबत बाबूशेठ माणिक घरणिके, घरणिकेकरांचा पुसेगाव हिंद केसरी किताबाचा मानकरी ठरलेला राजा हा पैरा असू शकतो मित्रांनो. जर हा पैरा नसेल तर हरण्यासोबत रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सुंदर 8500 हा पळू शकतो. या दोघांपैकी एक हरण्याचा पैरा असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो.